उपमुख्यमंत्री ajit pawar आज परभणी दौऱ्यावर आले. त्यांच्या उपस्थितीत काही पक्षप्रवेश, पदाधिकारी मेळावा, परभणी जिल्ह्याचा आढावा असे कार्यक्रम होणार होते. पण त्याआधीच तिथे जमलेल्या काही शेतकरी आंदोलकांनी काय केलं ते पहा.
अरे शेतकऱ्याला चुना लावणाऱ्याचं करायचं काय? अरे शेतकऱ्याला चुना लावणार उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय?
तर ajit pawar परभणीमध्ये आले असता कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांनी आंदोलन छेडत ajit pawar यांच्या गाडीवर चुना फेकण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीआधी जाहीरनाम्यातून तसंच भाषणांमधून महायुतीच्या नेत्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं. ते अद्याप पाळण्यात आलेलं नाही. शिवाय कर्जमाफी होणार नाही असेच संकेत अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांनी दिले होते. त्यावर शेतकरी वर्गातून संताप व्यक्त करण्यात आला होता. आश्वासन दिल्याप्रमाणे कर्जमाफी मिळाली नाही हा आक्रोश करत शेतकऱ्यांनी हे पाऊल उचलल्याचं समोर येत आहे. आता हे आश्वासन पाळलं जातं का? शेतकरीही आणखी किती वाट पाहतात की अशाच रोषाला नेत्यांना सामोरं जावं लागतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.